नमस्कार, Madhuri's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवणार आहे बटाट्याचे थालिपीठ. खमंग आणि खुसखुशीत होतात आणि सगळ्यांनाच हे आवडतात आणि हे घरगुती साहित्यामध्ये आपण बनवलेले आहेत, त्याच्यामुळे पौष्टिक पण आहेत आणि सकाळचा हा पोटभरीचा असा नाश्ता होऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर इथे मी तीन बटाटे आहेत ना ते सोलून किसून घेतलेले आहेत आणि ते असे चाळणीवरती पाण्यामध्ये ठेवलेत, जेणेकरून आपल्याला ते म्हणजे काळे पडू नयेत म्हणून. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे तीन कप ज्वारीचं पीठ. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे तेल. त्यानंतर आपल्याला इथे पाव कप लागणार आहे गव्हाचं पीठ. त्यानंतर इथे छो एक छोटी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून आणि आलं लसूणची पेस्ट घेतली. त्यानंतर इथे तिखट घेतलं आहे, मीठ, ओवा घेतला आहे पाव चमचा, पाव चमचा तीळ घेतलेत, गरम मसाला आणि पाव चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक परात घेऊन ना त्यामध्ये हे ज्वारीचं पीठ आहे ते घेणार आहे मी. आणि यामध्ये तुम्हाला जे आवडतात ना ती पीठं तुम्ही घेऊ शकता कमी जास्त करून, कोणतेही नाचणीचं, बाजरीचं किंवा तांदळाचं वगैरे. तर इथे बघा मी आता ज्वारीचं पीठ घेतलं, त्यानंतर हे कणिक घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत हे मसाले सगळे घेतलेले. त्यानंतर आपण इथं आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आलं लसूणची पेस्ट आहे ते एकदम पेस्ट करून नाही घ्यायची, थोडीशी अशी म्हणजे किसून घ्यायचं आलं आणि लसूण. त्यानंतर इथे हे तीन बटाटे घेतलेत मी किसून घेतलेले. आता हे आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये पण आपल्याला ना दोन चमचे तेल घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा मी यामध्ये दोन चमचे तेल घालते आणि तेल आपण घातल्यानंतर ना हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आधी, पाणी न घालताच. तर आता हे छान मी असं मिक्स करून घेते बघा. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ना थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एक वाटी हे पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, नाहीतर मग पीठ आपलं आहे ते पातळ होईल. म्हणून आता मी यामध्ये थोडं थोडं करून हे पिठाचा गोळा छान असा मी मळून घेणार आहे. तर इथे बघा एक वाटी मला पाणी लागलेलं आहे आणि साधारण आपलं पीठ आता हे छान भिजत आलेलं आहे, पण यामध्ये थोडंसं मी अजून पाणी घालणार आहे, म्हणजे पाव कप असं पीठ पाणी घालणार आहे यामध्ये मी. तर आता बघा हे छान अगदी मळून घेऊया पीठ, घट्ट पण नाही पातळ पण नाही, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी थोडंसं अगदी पाणी घेतलं वरती, म्हणजे एक वाटी आणि थोडंसं वरती पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त पाणी लागू शकतं. तर आता हा पिठाचा गोळा छान असा मी मळून घेते. हे बघा तुम्हाला इथे अंदाज येत असेल, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम असा मी हा गोळा छान मळून घेतला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर आपलं हे पीठ आता मळून झालं आहे. आता आपण थालिपीठ करायला घेऊया. तर इथे बघा मी एक पोलपाट घेतला आहे, त्यावरती छान स्वच्छ असा एक रुमाल घ्यायचा आणि आपल्याला पाणी लागणार आहे, तर तो रुमाल आहे तो ओला करून घ्यायचा थोडा. त्यानंतर आपल्याला इथे हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे तर आता तुम्हाला जसं थालिपीठ म्हणजे थापायचं आहे छोटं मोठं त्याप्रमाणे तुम्ही हा गोळा घ्यायचा. नंतर तो गोल करून असा पाण्याचा हात लावून आपल्याला छान एकदम असा थापून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त जाड नाही, पातळ नाही, मीडियम असा ठेवून तो आपल्याला एकदम मीडियम ठेवला तर काय होतं ना, खुसखुशीत आपली थालीपीठं होतात आणि एकदम पातळ केला तर मग ते थोडीशी कडक होतात, त्याच्यामुळे आपल्याला हे मीडियम ठेवायचं आहे. तर हे बघा आता एकसारखं मी इथे हे थापून घेते. यामध्ये तुम्हाला कोणती जर पालेभाजी वगैरे घालायची आहे तर ती घालू शकता तुम्ही. तर आता बघा एकसारखं मी हे थापून घेतलं आहे. त्यानंतर आता गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. त्यानंतर आता हे आपलं थालिपीठ आहे ते असं रुमालावरती उलटं ठेवायचं आहे पॅनमध्ये. तर त्यानंतर वरतून थोडंसं पाणी लावून आहे ना ते यामध्ये हे करायचं आहे पॅनमध्ये, त्यावरती झाकण ठेवायचं आणि आपल्याला दोन्ही साईडनी तीन ते चार मिनटं शेकून घ्यायचं आहे छान. दोन्ही बाजूला तीन ते चार मिनटं शेकून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा एक साईड आपली झाली आहे. आता मी उलटं करून घेतलेलं आहे आणि ही सुद्धा साईड आहे ती मी स्लो गॅसवरती तीन ते चार मिनटं छान अशी शेकून घेणार आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही तूप वगैरे लावू शकता. तर आता इथे मी तेलच लावलेलं आहे. तर आता बघा दोन्ही साईडने मी खमंग असं हे भाजून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान असं आपले हे बटाट्याचं थालिपीठ तयार झालं आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये काढलं आहे आणि याच प्रकारे जे अजून आपले पीठ आहे त्याची मी थालीपीठं करून घेणार आहे. त्याच पद्धतीने हे बघा पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घातलं. त्यानंतर हे असं रुमाल ठेवायचा, वरतून पाणी लावायचं, म्हणजे काय होतं ना थालिपीठ लगेच रुमालापासून सुटतं. तर हे बघा असं. आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला ही शेकून घ्यायची सगळी थालीपीठं. तर आता ही थालीपीठं मी सगळी छान अशी शेकून घेतली, तिथं तुम्ही बघू शकता. तर आजची ही बटाट्याची थालीपीठं तुम्हाला कशी वाटली आणि ही घरगुती रेसिपी आहे, प्रत्येक जे साहित्य घेतलेलं आहे ते आपल्या घरी असतं आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम छान खुसखुशीत होतात. हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा. आणि पौष्टिक पण आहेत, बटाटा पण यामध्ये घातला, तुम्हाला हवं तर तुम्ही पालेभाज्या पण घालू शकता. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.